नमस्कार, आज मी पिठल्याचा चौथा प्रकार बनवते. आपल्या इकडे पिठलं म्हणतात, काही भागात झुणका म्हणतात. शेवग्याचा झुणका बनवतोय आपण. छान मस्तपैकी खमंग असा भातासोबतही खाऊ शकतो, भाकरीसोबत तर अप्रतिमच लागतो. पिठल्याच्या आधी आपण 3 प्रकार दाखवले आहेत, अजून पुढे दाखवणारच आहोत. व्हिडिओच्या शेवटी किंवा खाली लिंक येईलच तुम्हाला. त्याकरता मी शेवग्याच्या 3 शेंगा सोलून घेतल्या, पाण्यात घालून उकळून घेतलं, मीठ घातलं, थोडं थोडं शिजवून घेतलं, 50% शिजून घ्यायचे आहे. फोडणी करता मी लसूण घेतला आहे, लसूण ठेचून घेणार आहे. जिरं मोहरी घेतली, लाल तिखट थोडं जास्त घेतलं आहे, हळद घेतली, कोथिंबीर, मीठ आणि मेन म्हणजे डाळीचं पीठ बेसन घेतलं आहे 1 वाटी. तेल ठेवलं मी 1 मोठा चमचा. छान असा झणझणीत झुणका बनवायचा आहे आपल्याला. त्यासाठी मोहरी आणि जिरं घेतलं आहे, लसूण ठेचून घेतला आहे. ठेचलेला लसूण तर छान असा सुगंध बाहेर पडतो. हिंगही तुम्ही टाकू शकता, हळद, लाल तिखट, कांदाही टाकू शकता तुम्ही. शेवग्याचा सूप शिजवलेलं पाणी ते पण त्याच्यात टाकून घेऊ. शेंगा नंतर टाकणार आहे मी. मीठ टाकून घेते चवीनुसार. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची अशी. पिठल्याचा चौथा प्रकार दाखवला आहे, आधी 3 प्रकार. व्हिडिओच्या खाली तुम्हाला लिंक येईल, ते बघू शकता. शेवग्याचं पिठलं छान असं खमंग लागतं, उन्हाळ्याचा प्रकार. मस्त उकळी येऊ द्यायची. शेवगा आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे शरीरासाठी किती फायदेशीर आहे, पण रोज ते सूप पण पिऊन कंटाळा येतो किंवा आमटी तिखट खायचा. त्यासाठी आपण असे पिठल्यात, वरणात, कढीत किंवा आमटीत सूप असे वेगवेगळे प्रकार खाऊ घातले तेवढे मुलांनाही थोडंसं चविष्ट वेगळी चव मिळते आणि तेव्हा शरीराला तेवढं पोषक तत्व मिळत राहतात आपल्याला. पाण्याला उकळी आली आहे, पीठ गाळून घ्यायचं आहे. पीठ गाळून घेतलं आहे, हाताने असं थोडंसं भुरभुरायचं, गॅस कमी करून घ्यायचा आहे, एकदम लो हीट ठेवायची आणि चमच्याने ढवळत राहायचं आहे आपल्याला.
आपण या रवीनही करू शकता, चमच्याने गुठळ्या झाल्या तर. पातळच असू द्या हो, खूप असं घट्ट नाही करायचं, कारण शेंगा टाकूनही शिजवणार आहे मी त्याला. सगळं पीठ असं मिक्स झालं म्हणजे गाठी मोडल्या, म्हणजे थोड्याशा गाठी असतातच त्या पिठल्याला, त्याचीच टेस्ट टेक्स्चर छान आलं म्हणजे टेस्ट लागते. त्याच्यात ते शेंगा टाकून घ्यायच्या आहे. शेंगा टाकून छान असं लो तर मिडियम हीटवर शिजून घ्यायचं 8 ते 10 मिनटं. कोथिंबीर छान शिजू द्यायचं पिठल्याला. 10 मिनटं मी झाकण ठेवून पिठलं छान शिजू दिलं. झाकण ठेवताना असं तेवढा भाग उघडा ठेवला, बघू शकता, म्हणजे तेल येतं आणि तेल म्हणजे पिठलं असं पातळ राहिलं तरच तेल येईल. एक वाट्या जर पीठ राहिलं बेसन, 4 वाट्या पाणी घ्यायचं, तेव्हा असं तेल येईल. थोडंसं पातळ नंतर घट्ट होतं. तर शेंगाही थोड्याशा स्टिक अशा लांब लांबच तुकडे करायचे, म्हणजे हातात पकडून असे खाता येतील. मस्त खमंग शेवग्याचं पिठलं तयार झालं आहे आपलं.